राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या प्रचारादरम्यान एक वक्तव्य केलं. मी जर एखाद्याचा पराभव करण्याचं ठरवलं तर ते मी करूनच दाखवतो, याची प्रचिती शिरूर आणि पुरंदर या दोनही ठिकाणी आली आहे, असं ते म्हणाले. आणि वास्तवात जर पाहिलं तर अजितदादा नक्कीच महाराष्ट्रातल्या कुठल्याही आमदाराचा पराभव घडवून आणण्याची ताकद ठेवतात. पण एक आमदार आहे आणि तोही पुणे जिल्ह्यातला, जो वारंवार दादांना नडत असतो. त्या आमदाराचं नाव म्हणजे mahesh landge. लांडगेंनी बऱ्याचदा अजित पवारांना थेटपणे शिंगावर घेतलंय. कालच पिंपरी चिंचवडमध्ये बोलताना त्यांनी अजित पवारांविरोधात दंड थोपटले. पण ते वारंवार अजित पवारांना का नडतात? त्यांना इतका आत्मविश्वास का आहे? भोसरीत लांडगे यांना पराभूत करणं खरंच अवघड आहे का? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर महेश लांडगेंची अजित पवारांविरोधातली वक्तव्य पाहूयात. अठरा जून रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पिंपरी चिंचवडमध्ये आले होते. त्यानिमित्ताने पीसीएमसी अंतर्गत होणाऱ्या विकास कामाच्या उद्घाटनासाठी एक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले. या कार्यक्रमात भोसरीचे aamdaar mahesh landge म्हणाले, मी पहिलवान आहे, कुणालाही घाबरत नाही, समोरच्याला अंगावर घ्यायची सवय आहे. दोन हजार सतरा मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सत्ता भाजपला मिळाल्यापासून अनेक विकास कामं मी मार्गी लावली आहेत. दिव्यांग भवन सुद्धा त्याचाच एक भाग आहे. विकास कामांमध्ये आमचं मोठं योगदान आहे. इतरांचे योगदान नाकारत नाही, पण आमचे योगदानही दुर्लक्षित होता कामा नये. तुम्ही तीस वर्ष काम केलं असेल, पण दोन हजार सतरा पासून आम्ही सुद्धा काम करतोय, असं लांडगे म्हणाले. अप्रत्यक्षपणे अजित पवारांना डिवचलंय आणि विकास कामाच्या श्रेयामध्ये आपला वाटा दाखवून दिलाय. खरं तर त्यांनी फेब्रुवारी महिन्यात अजित पवारांच्या एका वक्तव्याला प्रत्युत्तर दिलं. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar विकास कामाच्या उद्घाटनाला पिंपरी चिंचवडमध्ये आले होते. दरम्यान भाषण करताना ajit pawar म्हणाले की महेशला माझं नाव घ्यायला काय झालं होतं हे मला माहित नाही. मी एकोणीसशे ब्याण्णव साली इथला खासदार झालो. त्यानंतर तीस वर्ष माझ्याकडे इथली सत्ता होती. दोन हजार सतरा पर्यंत मी पिंपरी चिंचवडमध्ये विकास केला. या विधानातून अजितदादांनी श्रेयवादाच्या युद्धाला शंख फुंकला होता. काल mahesh landge यांनी त्याला प्रत्युत्तर दिलंय. आता mahesh landge यांनी अजित पवारांना पहिल्यांदा शिंगावर घेतलंय का? तर तसंही नाही. mahesh landge यांनी यापूर्वी सुद्धा अजित पवारांवर निधी वाटपावरून टीका केली होती. तर विधानसभेपूर्वी ajit gavhane यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट सोडून sharad पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर लांडगे यांची पुन्हा एकदा आग पाखड निघाली होती. पण ज्या अजित पवारांसमोर कुणाचेही शब्द निघत नाही त्यांच्यासमोर mahesh landge इतके निडरपणे का राहतात? तर सर्वात पहिलं कारण म्हणजे भोसरीत मतदारसंघात mahesh landge यांची असणारी ताकद. महेश लांडगेंनी आतापर्यंत तीन वेळा भोसरी विधानसभा मतदारसंघाचं मैदान मारलंय. दोन हजार चौदा साली त्यांनी अपक्ष उभं राहून निवडून येण्याची किमया केली होती. त्यावेळी त्यांचा मताधिक्यही पंधरा हजारांपेक्षा जास्त होतं.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपा प्रवेश केला आणि पुन्हा एकदा सत्तर हजार मतांनी भोसरीत मैदान मारलं. दोन नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत mahesh landge हे त्रेसष्ट हजार सातशे पासष्ट मतांनी निवडून आले. मतदारसंघातला तरुण वर्गाचा त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. दुसरे कारण म्हणजे सध्याची परिस्थिती. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला एक हाती सत्ता मिळाली. त्यातही भारतीय जनता पक्षाने एकशे बत्तीस जागा जिंकत राज्यात सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान मिळवला. भारतीय जनता पक्ष बहुमतापासून फक्त बारा जागा दूर आहे. अशा परिस्थितीत त्यांना कुणाच्याही पाठिंब्याची गरज नाहीये. आता फक्त पिंपरी चिंचवड बद्दल जर बोलायचं झालं तर गेल्या महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता उलथून लावली होती. मनपा निवडणुकीत भाजपला सत्याहत्तर जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादीला अवघ्या छत्तीस जागांवर समाधान मानावं लागलं होतं. तसंच भोसरी आणि चिंचवडमध्ये भाजपचा आमदार आहे. या गोष्टी कुठेतरी स्पष्ट करतायत की पिंपरी चिंचवडमध्ये भाजप स्थितीत आहे. अशा परिस्थितीत महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीला भाजपची गरज लागणार आहे हे ओळखून mahesh landge ajit pawar यांना शिंगावर घेण्याची हिंमत करत असावे. तिसरं कारण म्हणजे महानगरपालिका स्वबळावर लढवण्याचा इरादा. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस एक संघ असतानाही पिंपरी शहर, चिंचवड शहर, हवेली तालुका आणि मुळशी तालुका या सगळ्या ठिकाणी भाजपला आघाडी मिळाली. मग आता जर येणारी महानगरपालिका महायुती म्हणून लढवली तर हा भाजपसाठी घाट्याचा फायदा होऊ शकतो. मग त्यामुळे अजित पवारांचा विरोध घेऊन महानगरपालिका निवडणुकीत स्वबळाचा नारा दिला जाऊ शकतो. तर आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.